आगरी युथ फोरम,डोंबिवली आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा व जाहीर सत्कार समारंभ जल्लोषात संपन्न. आगरी युथ फोरम,डोंबिवली यांच्या विद्यमाने सन दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रात इयत्ता दहावी उत्तीर्ण पदवी पदविका धारण केलेल्या शिवाय प्रावीण्य मिळवलेल्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच सत्कार समारंभ आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी साडेचार वाजता डोंबिवली येथील होरायझन सभागृह येथे संपन्न झाला. आगरी युथ फोरम,डोंबिवली या संस्थेची वाटचाल सुमारे चौतीस वर्षांपासून अगदी खडतर प्रवासातून झाली असतानाच सामाजिक सेवेतील सेवा देताना कुठेच कमतरता जाणवली नाही. शिवाय आजही विविध प्रकारचे कार्यक्रम तितक्याच जोमाने होत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री जगन्नाथ पाटील, आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री, सद्गुरू सावळाराम महाराज यांचे नातू चेतन महाराज म्हात्रे, जगन्नाथ महाराज म्हात्रे, प्रमुख उपस्थितीमध्ये बाळकृष्ण महाराज पाटील, जयेश महाराज भाग्यवंत, जनार्दन महाराज पाटील, प्रकाश महाराज म्हात्रे, गणेश महाराज ठाकूर, अनंता महाराज पाटील, बबन महाराज म्हात्रे हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे, उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ, कार्याध्यक्ष जालिंदर पाटील, सरचिटणीस रामकृष्ण पाटील, सरचिटणीस प्रकाश भंडारी, खजिनदार पांडुरंग म्हात्रे, कार्यकारी सदस्य शरद पाटील, गुरुनाथ म्हात्रे, संतोष संते, जयेंद्र पाटील, सदस्य सदानंद म्हात्रे, भानुदास भोईर, कांता पाटील, विनायक पाटील, नारायण म्हात्रे, अनंता पाटील, अशोक पाटील, प्रवीण पाटील, आगरी महोत्सव संयोजक समिती, Global College of Arts and Commerce यांनी योग्यरित्या केलं होतं. प्रसंगी आजच्या गुणगौरव सोहळ्यास विद्यार्थीजनांनी प्रचंड गर्दी उसळली होती. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Nilje, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.